माझे वडील चित्रकार, आई आमची संगीत क्षेत्रामध्ये होती आणि मला पैशाची गरज होती, त्याच्यामुळे खूप लवकर मी कामाला लागलो. आणि आठवी नववीत असताना मी डेकोरेशनची कामं करू लागलो आणि डेकोरेशनची कामं करता करता एका कॅटरर्सशी संबंध आला. त्या कॅटररकडे डेकोरेशनचं काम करत असताना तो एकदा काहीतरी वाईट बोलला, ते थोडं मनाला लागलं कुठेतरी.
हं,
आणि माझ्या मनात कधीच नव्हतं की बाबा मी कॅटरिंगचा बिझनेस करेन. मला खायला खूप आवडायचं आणि त्या जिद्दीमुळे मी कॅटरिंगचा बिझनेस सुरू केला.
हं, हं.
आणि बिझनेस सुरू केल्यानंतर असं वाटलं की बिझनेस करताना आपल्याकडे जी मंडळी काम करतात तर त्यांना रागवायला किंवा त्यांच्याकडनं काम करून मला घ्यायचं असेल तर ते काम मला यायला हवं. म्हणून मग मी हे शिकायला सुरुवात केली आणि शिकायला सुरुवात केल्यानंतर मग एक एक गोष्टी त्यातल्या कळत गेल्या.
भारतीय खाद्यसंस्कृतीच्या बाबतीत आपण काय सांगाल?
भारतीय सा खाद्यसंस्कृती सर्वात श्रीमंत जगातली खाद्यसंस्कृती असं मी म्हणेन, कारण इकडे यू एसकडचा जो भाग आहे तो ब्रेड बटरमध्ये अडकलेला आहे आणि इकडे जो भाग आहे तो चायनीज किंवा जपान, थायलंड जो भाग हा नूडल्समध्ये अटकला आहे. पण आपल्या इथे जेवढी व्हेरायटी आहे तेवढी कुठेच नाही आहे. सध्या माझं एक नवीन पुस्तक येत आहे की भारतीय खाद्यसंस्कृतीचा कोश आहे तो, आणि त्याच्यात तुम्हाला गंमत वाटेल पण जवळपास बावीस हजार पदार्थ आहेत की जे अस्सल भारतीय आहेत. बावीस हजार.
च्या तरुणाईने या क्षेत्राकडे करिअर म्हणून बघायला हवं का?
नक्कीच बघायला पाहिजे, कारण आता भारतातल्या लोकांचं रेस्टॉरंटमध्ये जाण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि त्यानिमित्ताने चांगली चांगली रेस्टॉरंट्स भारतात येत आहेत. आपल्या इथले पदार्थसुद्धा नव्या स्वरूपात, नव्या जोशात लोकांसमोर येत आहेत आणि ते सर्व करायला किंवा ते तयार करायला मंडळी तर हवीच आहेत. तर त्याच्यामुळे करिअरच्या दृष्टीने पाहायला पाहिजे.